हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipesमध्ये. गाईज, मी आज तुमच्यासोबत शेअर करीत आहे खिचडी भज्यांची रेसिपी. चला तर मग बघूया. इथे मी पाव किलो मिरची घेतली आहे. ही मिरची तिखट नसते, हिला ढोबळी मिरची पण बोलतात. ही बिलकुल तिखट नसते ही मिरची. तर आपण इथे मी मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे मिरची, कारण की आता पाऊस चालू आहे आणि बारीक किटाणू हे बसतात ना हिरव्या भाजीपाल्यानं, तर चांगली धुवून घ्यायचं. हे बघा, मी सगळ्यांचे देठं काढून घेतले आहेत आणि याला उभे काप लावून घ्यायचे आहेत. आपली अर्धी अर्धी करून घ्यायची आहे मिरची, कारण कशामुळे की आपल्याला जे बेसनाची कोटिंग द्यायची आहे ती कोटिंग मस्त बसली पाहिजे, म्हणजे मिरचीमध्ये नमक हे सगळं घुसलं पाहिजे, तळून निघली पाहिजे. त्यामुळे मी अर्धी अर्धी करीत आहे मिरची, अशी अर्धी करून घ्यायची. तर सर्व मिरची आता मी कापून घेतली आहे अर्धी अर्धी आणि आता हे आपण याला बेसनचं कोटिंग देऊया सर्व मिरचींना. तर इथे मी बेसन नाही घेताना, पीठ नाही घेताना डाळ भिजू घातली होती हरभऱ्यांची आणि तिथे मी डाळीमध्ये थोडासा जिरा टाकला, मीठ टाकलं, बाकी काहीच नाही टाकलं. आणि ती मिरची तर थोडी थोडी तिखट असते, त्यामुळे याच्यात मी मिरची नाही घेतली. आणि मी इनो घातला आहे, इनो का घातला आहे, हे हरभऱ्याचं आहे तर पोट दुखायची भीती असते मुलांची, त्यामुळे मी इनो घातला आहे, गॅस पकडत नाही पोट. तर आपल्याला ते सगळं मिक्स मस्त करून इथे मी मिरचीवर टाकून दिलं, कारण की मिरचीला आता आपल्याला मस्त हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की याच्यातलं हे सगळं मिरचीमध्ये बसलं पाहिजे आपलं बेटर, मीठ पण हे सगळं आपल्याला हे मिक्स करून असं 5 मिनटाकरिता त्याला थोडंसं रेस्ट करायला ठेवून द्यायचं. पण सगळी मिरची मिक्स झाली पाहिजे, कारण की त्याच्यात नमक वगैरे सगळं घुसतंय ना. अशी आपण बंदी मिरची तळली ना त्याच्यात नमक घुसत नाही, त्यामुळे अर्धी अर्धी करून असं हे आता आपली 5 मिनटं मी हे केली होती आणि <clears throat> मिरची तळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता काही एकदम सोप्या पद्धतीने खाली डाळ भिजू घातली, जिरा टाकला, पिसून घेतली आणि मिरच्या कापून घेतल्या आणि इतके टेस्टी भजे बनतात ना, तुम्हाला काय सांगू. तुम्ही एक बार असे भजे नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे बनले. आणि हो, मी खिचडी इकडे साईडला ठेवली होती, खिचडीची कशी बनवली ते नाही दाखवलं, पण एकदम खिचडी पण सोप्या पद्धतीने बनवली. खाली मी जिरा, टमाटर, लवंग, थोडीशी दालचिनी, शेंगदाणे हेच टाकले आणि हळद. खिचडी पण इतकी मस्त बनली आपली, मोकळीसूद झाली आहे. तर तुम्ही पण अशी खिचडी भजे नक्कीच नाश्त्यामध्ये बनवून खा आणि मला कमेंटमध्ये सांगा खिचडी भजे तुम्हाला कसे वाटले. आवडले तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.